नमस्कार, मी रुचिरा सावंत आणि I hope तुम्ही सगळेजण मजेत आहात. तर सगळ्यात आधी तुम्हाला सगळ्यांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. यावर्षीची जागतिक महिला दिनाची जी थीम आहे, empower every women, equality, progress and inclusion. साध्या सोप्या सरळ सहज भाषेत सांगायचं तर जगातल्या प्रत्येक महिलेला, प्रत्येक स्त्रीला, प्रत्येक मुलीला समाजामध्ये न्याय्य आणि योग्य संधी उपलब्ध होणं, त्यांच्यासाठी समानतेचं वातावरण असणं आणि प्रोग्रेस करण्याचा, भविष्यामध्ये काहीतरी वेगळं करण्याचा, भविष्यासाठी कॉन्ट्रीब्यूट करण्याचा त्यांना हक्क आहे आणि हा हक्क त्यांना मिळवून देणं हे आपलं समाज म्हणून कर्तव्य आहे, असं ही थीम सांगते. तर या थीमला लक्षात घेऊन साप्ताहिक विवेकने यावर्षीचा त्यांचा जागतिक महिला दिनाचा विशेषांक केलेला आहे. हा विशेषांक 3 मार्च 2025 ते 9 मार्च 2025 या कालावधीमध्ये उपलब्ध असणार आहे. या विशेषांकामध्ये त्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या काही स्त्रियांच्या, मुलींच्या मुलाखती, त्यांच्या गोष्टी प्रसिद्ध केलेल्या आहेत आणि त्या वाचणं हा एक खूप इंटरेस्टिंग आणि इन्स्पायरिंग अनुभव आहे. यातली काही उदाहरणं तुम्हाला सांगते. जसं अलीकडेच राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्ष म्हणून नेमणूक झालेल्या आणि यापूर्वी महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष म्हणून कार्यभार सांभाळणाऱ्या विजयाताई रहाटकर यांची एक छान मुलाखत संपादिका कविता मयेकर यांनी घेतली आहे. किंवा त्या जोडीने वसा आर्थिक साक्षरतेचा या नावाच्या एका लेखामध्ये हर घर इन्व्हेस्टर ही मोहीम सुरुवात करणाऱ्या रचना रानडे, CA Rachana Ranade यांच्या प्रवासाचा वेध वर्षा पवार तावडे यांनी घेतला आहे. किंवा मराठी अन्न संस्कृतीला जागतिक पातळीवर पोहोचवण्याचा वसा घेऊन पूर्ण ब्रह्म या अस्सल महाराष्ट्रीय जेवण उपलब्ध करून देणाऱ्या रेस्टॉरंटची सुरुवात करणाऱ्या जयंती काठळे यांची सुद्धा एक छान मुलाखत रुपाली पारेख यांनी घेतलेली आहे. यानंतर आणखी एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट या साप्ताहिकामध्ये आहे, ती म्हणजे 22 सप्टेंबर ते 5 ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये पुणे ते अयोध्या सायकलवारी करणाऱ्या चौघींची एक छान सुरस त्यांच्या प्रवासाची कथा प्रमोद कोंडकर यांनी यात लिहिलेली आहे. आणि हो, मृदुला राजवाडे हिने लिहिलेल्या माझ्याविषयीचा जगावेगळी हा लेखसुद्धा या मासिकामध्ये, सॉरी, साप्ताहिकामध्ये प्रसिद्ध झालेला आहे. आणि या संधीसाठी आणि माझी गोष्ट सगळ्यांना सांगण्यासाठी मी मृदुलाचे आणि संपूर्ण साप्ताहिक विवेकच्या टीमचे मनापासून आभार मानते. जरूर वाचा, फक्त माझी गोष्ट वाचण्यासाठी नाही तर या साप्ताहिकामध्ये आलेल्या इतर अनेक गोष्टी वाचण्यासाठी सुद्धा हे मासिक जरूर, हे साप्ताहिक जरूर घ्या आणि वाचा. Thank you.